मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातर्फे सन्मान नवदुर्गाचा सत्कार सोहळा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार सन्मान नवदुर्गाचा सत्कार सोहळा घेण्यात आला. यामध्ये प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी, दिव्यांग, शेतकरी, उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज, स्मृती पाटील, उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका, सपना अडसुळे, पी एस I Miraj शहर यांना प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, बुके देऊन सन्मान करण्यात आला. राधिका हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत सांगली मिरज कुपवाड शहरात हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सांगली शहरामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष आयशा शेख, मिरज शहरात शीतल सोनवणे शहर अध्यक्ष, अश्विनी कोळी जिल्हा उपाध्यक्ष, तबस्सुम मुल्ला जिल्हा उपाध्यक्ष, कुपवाड शहरात सुनीता जगधने शहर अध्यक्ष यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी जुबेदा मुजावर, राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष नीता आवटी, तालुका अध्यक्ष कविता सुर्वे, चंपाताई कागे, हिना शेख, फरीदा जमादार, अर्चना सरवदे, संगीता पोपळघट, संध्या आवळे, सुजाता मोरे, मनीषा विभुते, माधुरी म्हेत्रे आदी व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महिला काँग्रेस पार्टीतर्फे आमच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे गेले आठवडाभर. तर आज आम्ही आमच्या मिरज तहसीलदार मॅडम अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांचा आम्ही आज सन्मान केलेला आहे. तर आमचा पक्ष हा नेहमीच महिलांच्या पाठीशी असतो व विविध क्षेत्रात कार्यक्रम करत असलेल्या, सामाजिक कार्यक्रम घेत असलेल्या, तसेच सर्व समाजकार्यात धडाडीने काम करत असणाऱ्या अशा सर्व महिलांचा सन्मान आम्ही केलेला आहे.
मी डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज. आज आमच्या मिरज तालुक्याच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष राधिकाताई खारगे मॅडम, तसेच त्याचबरोबर ती सांगली जिल्ह्यामधल्या आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व प्रतिनिधी आणि आमच्या मिरज तालुक्यामधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष, महिला प्रतिनिधी ज्या आहेत त्यांच्यामार्फत एक तहसीलदार आणि ती तीही एक महिला म्हणून माझा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. मी या सन्मानपत्र जे आहे त्या सन्मानपत्राचा मनपूर्वक स्वागत आणि स्वीकार करते. त्याचबरोबर ती माझ्यावरती जे दाखवलेला त्यांनी विश्वास आहे तो सार्थ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी मिरज तालुक्यामधील सर्व नारी शक्ती असतील आणि त्याचबरोबर सर्व जनतेशी माझी एकनिष्ठतेची आणि प्रामाणिकपणाचं जे कामकाज आहे ते माझं चालू राहील अशी मी आजच्या या नारी सन्मानाच्या वतीनं आपणास ग्वाही देते आणि परत एकदा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.